Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
Chairman of V S M. I really am proud of all, all the students that have came here from very long distance also. Somebody came from Pune and somebody came from Bangalore also, and nearby all the cities they have come here to gather and to celebrate alumni meeting, and really it was very very much successful. हे सर्वजणी आल्याला बघून खरोखरच आम्हाला फार फार आम्हाला सर्व बोर्ड मेंबर्सना मला सर्वांनी फार आनंद वाटलं. त्यांनी सगळेजणी येऊन इथं एकमेकाशी भेटले, ते फार एक वेगळंच एक वातावरण असं क्रिएट झालं इथं. असंच सगळ्यांचं आशीर्वाद असू दे, प्रेम असू दे आणि यापुढं देखील M B A, M C A आणि आयुर्वेदिक कॉलेजसुद्धा काढायचा एक विचार चाललेला आहे. त्यासाठी मी सगळ्यांचं कोऑपरेशन इच्छा करतो.
V S M म्हणजेच विद्या संवर्धक मंडळ निपाणी या संस्थेची पासष्ट वर्ष यशस्वीपणे पूर्ण झाल्याबद्दल चेअरमन श्री कोठीवाले आणि संचालक मंडळांनी माजी आणि विद्यमान विद्यार्थी आणि शिक्षकांचा मेळावा आयोजित केला. या मेळाव्यास या संस्थेत शिक्षण घेतलेले विद्यार्थी देश विदेशातून हजर होते. यावेळी सर्व शिक्षकांना संस्थेकडून सन्मानित करण्यात आले. आपल्या जुन्या मित्र मैत्रिणी आणि शिक्षकांना भेटण्याच्या या दुर्लभ क्षणाने सर्वजणच भावनिक झाले होते. यावेळी संस्थेचे चेअरमन श्री कोठीवाले यांनी व्ही एस एम संस्थेकडून लवकरच आयुर्वेदिक कॉलेज सुरू करणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे सर्वांचाच उत्साह द्विगुणित झाला.
ಹೋಗೈತೆ ಸ್ಯಾನ್ ಪಿರುತಿ ಪಗಲ್ಂದ್ರೆ ಶಿವ, ನೀನು ನಾನು ಪಾರ್ವತಿ.
The Vidya Samvardhak Mandal main motto is to provide a quality education to the rural youths. Currently in Vidya Samvardhak, I proudly say that more than six thousand students they are studying and more than three hundred employees were working for Vidya Samvardhak Mandal.
I proudly say that there are twenty-one university ranks, those who are doing their engineering from Vidya Samvardhak Mandal. Because in Karnataka, two hundred twenty reputed engineering colleges are there, but first rank student is studying in my V S M, Somashekar R. Kothiwale Institute of Technology. And we are not only the quality education, we are providing eighty-one percent of placement to all the rural youths. That is the proud moment for Vidya Samvardhak Mandal. Not only that, we are providing free bus facility to the rural youths. They are coming from Chikkodi, Bedkyal, Borgaon, Karadga, Hukkeri. There are nine buses we are providing in free of cost. We are giving scholarship to the rank holders, those who are getting the ranks to the university through the Vidya Samvardhak Mandal. Every year we are recognizing, recognizing the talent students and we are giving the scholarship. Because already we have completed sixty-five excellence in education, we are forward to the sixty-sixth year, the continuous.
विद्यार्थी म्हणण्यापेक्षा आज ते सिनियर आहेत, त्यांनी जी आपली भेट, आपला विचार, आपल्या संस्थेबद्दल अभिमान दाखवला फार महत्त्वाचा आहे आणि हा अभिमान असाच आमच्या शाळेसाठी कायम सदैव लाभत राहावं. काय असतंय अडचणी याचा अनुभव चेअरमन साहेब आणि सर्व संचालकांनी घेतलेला आहे, त्यातनं मार्ग काढत आज चांगल्या ठीक व्यवस्थेवर आहे. अशीच आम्हाला सगळ्यांची साथ लाभो. जनगर्जना या माध्यमातून आम्हाला आपण आजपर्यंत सहाय्य केला आहे, इथं पुढं पण सहाय्य करत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करून.
एकोणीसशे त्र्याहत्तरचा दहावीचा मी विद्यार्थी या संस्थेचा आहे. एकच व्ही एस एम शाळा ही दहावीपर्यंत शिक्षण देणारी कानडी माध्यमाची होती. जवळजवळ बारा ते तेरा हायस्कूल हे मराठी माध्यमाचे होते. अत्यंत मोजके विद्यार्थी कानडी मीडियमला असायचे. शासनाचे अधिकारी, त्यांची मुलं आणि एक खेड्यातून आलेली मुलं, असं एकूण सव्वीस ते सत्तावीस मुलं आम्ही दहावीला होतो. त्यापैकी पंधरा मुलं ही अधिकाऱ्यांची होती, चार मुलं ही व्यापाऱ्यांची होती, पट्टणकुडी आणि अक्कोळ या भागातून येणारी सात मुलं होती. असं एकूण सत्तावीस मुलं आम्ही दहावीला होतो. आणि आज सगळीचे सगळी मुलं आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहोत. व्ही एस एमचा पाया मजबूत असल्याकारणानं आणि रचनात्मक आणि गुणात्मक शिक्षण देण्याची व्यवस्था या संस्थेमध्ये असल्याकारणानं कोठीवाले घराण्याला समर्पणात जगण्याची इच्छा असल्यामुळं कधीही ताठरपणात जगण्याचा आव त्याने आणला नाही. मोठे घराणं असलं तरी सुद्धा कायमपणे समर्पणात जगले. व्ही एस एममध्ये शिकल्यामुळं मी खादी महामंडळाचा मी अध्यक्ष झालो. मी अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा संपूर्ण भारतामध्ये one of the best board in India म्हणून कर्नाटकला अवॉर्ड मिळाला. याचं श्रेय मी या संस्थेला देऊ इच्छितो.
मी व्ही एस एम स्कूलचा माजी विद्यार्थी आहे. आता जे पोझिशन आहे त्याला स्ट्रॉंग फाउंडेशन हे स्कूलमुळे मला मिळालं. टू थाउजंड टेनपासनं जे व्ही एस एम सोसायटीचे चेअरमन आणि बोर्ड मेंबर सगळे इतकं सुंदर ॲक्च्युअली इंजिनिअरिंग कॉलेज हे उभा केलेलं आहे. इथं आता ऑलरेडी इंटरस्टेट फेमस झालेलं आहे. महाराष्ट्र पोरं इथं येतातच स्टडी करायला. इंटरनॅशनल फेम होऊन बाहेरचं पोरं पण इथं शिकण्यासाठी येण्यासारखं व्हावं म्हणून माझी इच्छा आहे.
संस्थेचा विद्या माजी विद्यार्थी, एकोणीसशे सदुसष्टपासून एकोणीसशे त्र्याहत्तर, पाचवी ते दहावीची बॅच. आमच्या वडीलधारांनी ही संस्था सुरू केली. मला अभिमान वाटतो, आमचे शिक्षक वर्ग जीवनातल्या शिक्षणाबरोबर जीवनातल्या बेसिक्स आम्हाला शिकवल्या.
ಭಾಳ ಖುಷಿ ಅನ್ನಿಸ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಯಾಂಪಸನ್ನು engineering college, diploma, M B A, M C A ಮತ್ತು ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಪಿ ಯು ಕಾಲೇಜೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲ ಮೊದಲೇ ಇದ್ದಾಗ ನಾವು ಕದಮ್ ಸರ್, ಪಾಲಕ ಪಾಲ್ಕರ್ ಮೇಡಮ್ ಅವರೆಲ್ಲ ಪಿ ಪಿ ಡಿ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ರಿದ್ದರು. ಆ ಟೈಮಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಭಾಳ ಶ್ರಮಪಟ್ಟು ಈ ಗಿಡಗಳೆಲ್ಲ ಹಚ್ಚಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ಗಿಡ ಎಲ್ಲ ಫಲ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಅದು ನೋಡಿ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. I am very happy today.
मी विनायक कदम, हे आमचे सगळे कलिग्स. पालकर मॅडम पण आमच्या सोबत होते, ते पण लता पालकर आणि त्यांनी पण प्रिन्सिपल म्हणून कार्य करत होते. <clears throat> अ, त्यावेळेला हे जी व्ही एस एमची संस्था आहे ती त्यावेळेला कन्स्ट्रक्शन सुरू असताना आम्ही सर्वजण इथे होतो, राबलो, भरपूर राबलो. आणि आजच्या मानात बघण्यास अ, हे फार मोठं डेव्हलपमेंट सुधारणा झालेली आहे. या व्ही एस एमची एका छोट्याशा झाडापासून फार मोठंच्या मोठं एक अ, वृक्ष तयार झालेला आहे आणि त्यामध्ये गरीब लोकांना असं फार त्यांनी सवलती दिलेल्या आहेत व्ही एस एममध्ये, तर त्यांचे आम्ही पूर्ण आभार मानतो.
या संस्थेमध्ये मी बी पी एड कॉलेजचं प्रिन्सिपल पद भूषवलेलं होतं आणि पुन्हा एकदा या संस्थेला आणि विद्यार्थ्यांना भेटताना अगदी आनंदानं ऊर भरून आलेला आहे.
पालकर मॅडम आमच्याकडे ज्यावेळी बी पी एड कोर्स होतं त्यावेळी त्यांनी प्रिन्सिपल होते आणि आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी आम्ही गडहिंग्लजला ॲडमिशनमध्ये गेलो आहोत ते त्या त्यावेळी एकदम मना मनानं त्यांनी आम्हाला हेल्प केले. त्याबद्दल सुद्धा त्यांना मी अं, मनानं thanks म्हणून सांगतो. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, V S M college, Vijayapura.